विकास कामांच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा. 100 फुटी रस्ता ते हसरा चौक इनाम धामणी या रस्त्याच्या रुंदीकरणाचा प्रारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आला. सांगली विधानसभा मतदारसंघातील 100 फुटी रस्ता ते हसरा चौक इनाम धामणी या रस्त्याच्या रुंदीकरणाचा कामाचा प्रारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अर्थसंकल्पीय बजेटमधून या कामासाठी आमदार गाडगीळ यांनी 2,81,45,000 रुपये निधी मंजूर करून आणला आहे. सांगली विधानसभा मतदारसंघातील शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागात सध्या आमदार गाडगीळ यांच्या प्रयत्नातून मंजूर विकास कामांचा धडाका सुरू आहे. गेली 10 वर्ष आमदार गाडगीळ यांनी मतदारसंघासाठी फार मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करून आणला असून त्यातून लोकोपयोगी अशी विविध कामे पूर्ण केली आहेत. अजूनही या कामांची गती कायम आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम अधिकारी व ठेकेदार यांना पूर्ण रुंदीने रस्ता करण्याबाबत सूचना आमदार गाडगीळ यांनी दिली आहे. या महत्त्वपूर्ण समारंभाच्या वेळी भारतीय जनता पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, स्वाती शिंदे, सविता मदने, गीतांजली ढोपे पाटील, भोपाल चौगुले, भीमसेन नवलाई, प्रकाश जाधव, अरुणा बाबर तसेच माजी नगरसेवक, अन्य पदाधिकारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.